नमस्कार, मी Santosh Pawar. आज परत एकदा आपण संत तुकाराम महाराजांच्या अभंगवाणीवरती सुचिंतन करणार आहोत. तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, ह्या अभंगवाणीमध्ये संत तुकाराम महाराजांनी सुंदर असं सांगितलं की प्रत्येक मनुष्याकडं सर्व काही त्याच्याकडं दडलेलं आहे, पण आपण आयुष्यभर बाहेर भटकत राहतो. खरं तर आपण आपल्याकडं असलेल्या सर्व ज्ञानाचा, अवयवांचा योग्य परीने जर वापर केला तर सर्व काय आपल्यामध्येच दडलेलं आहे. खरं तर मेहनत ही स्वतःलाच करायची आहे, ज्ञान ही स्वतःलाच घ्यायचं आहे, त्या ज्ञानाचा वापरही स्वतःलाच करायचा आहे. मग ते व्यावहारिक असो किंवा ते सामाजिक असो किंवा ते धार्मिक असो, त्याचा वापर हा स्वतःला करायचा आहे. आणि मला वाटतं मग हे सर्व काही आमच्याकडे असताना आपण शांत चित्तानं आपण आपल्याकडं काय आहे ते आधी बघणं आहे. आणि म्हणून तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, या अभंगवाणीतून आपल्या स्पष्टपणे कळतंय की आपण शांत चित्तानं विचार विनिमय केला पाहिजे आणि भटकत राहण्यापेक्षा आपल्याकडं काय आहे त्याचा पुरेपूर वापर करून आपल्या जीवनामध्ये आपण प्रगती केली पाहिजे. धन्यवाद. सकारात्मक राहा, सत्कर्म करा.